अ, नमस्कार, मी सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा, सोलापूर शहर. सोलापूर शहरामध्ये उन्हाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, परंतु अ, वाहनांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत सिग्नल सुरू ठेवतो आहोत. अ, याच्यामध्ये जवळपास सतरा सिग्नल आपले सुरू आहेत. सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जसं उन्हाळा वाढेल त्यानुसार आपण दुपारी जसं सिग्नल अगोदर आपले बंद होते, उन्हाळा जसा वाढेल त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. तरी अ, नागरिकांनी सिग्नलला योग्य तो अ, प्रतिसाद द्यावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. धन्यवाद. फोनवर बोलणाऱ्यावरती जी कारवाई आहे ती अगोदर पण चालूच होती. पहिला दंड हा एक हजार रुपयाचा असतो आणि दुसऱ्यांदा जर दंड पडला तर तो दहा हजार रुपयाचा असतो. शहरामध्ये जवळपास तीनशे तीस सी सी टी व्ही आहेत, त्यावरती सुद्धा फोनवरती कोणी बोलताना आढळून आलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाते. आणि कारवाई केल्यानंतर मात्र अ, आमच्याकडे ग्रीव्हन्स घेऊन लोक येतात की हा दंड कमी करावा लागतो. तो ऑनलाईन दंड असल्यामुळे कमी करता येत नाही. त्याच्यामुळे त्यावर खबरदारी एकच घ्यावी आपण की वाहनावर चालताना शक्यतो फोनवरती बोलू नये.
दररोज अंदाजे किती कारवाई केल्या जातात?
दररोज मोबाईल टॉकिंगच्या जवळपास एक पन्नासच्या वर कारवाई आपण करतोय शहरामध्ये पूर्ण. धन्यवाद.